एका छोट्याशा शाळेतल्या शिक्षकाच्या वर्गातला आवाज आता लाखो विद्यार्थ्यांच्या मनात उमटणारा एक प्रश्न बनला आहे. आणि त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आमचे मित्र Dipak Parade यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ranjitsinh Disale आणि मी आज तुमच्यासमोर एक आनंदाची गोष्ट शेअर करतोय. माझ्या अत्यंत जवळचे मित्र Dipak Parade यांनी सामान्य ज्ञानावर आधारित एक अत्यंत उपयुक्त आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरेल असं पुस्तक लिहिलं आहे. जवळपास नऊशे प्रश्न त्या पुस्तकामध्ये समाविष्ट केले आहेत त्यांनी. दीपक हा एक अतिशय मेहनती आणि विद्यार्थ्यांप्रती बांधिलकी असणारा आणि शिक्षण प्रक्रियेतील नाविन्यतेवर विश्वास ठेवणारा असा शिक्षक आहे. आणि या पुस्तकाची खासियत म्हणजे हे फक्त काही परीक्षेसाठी माहिती देणारं पुस्तक नाही आहे, तर हे पुस्तक विद्यार्थ्यांना विचार करायला शिकवतं. देश, जग याच्याकडे एक वेगळ्या नजरेनं बघायला शिकवतं. आजच्या या स्पर्धात्मक युगात फक्त मार्क्स नव्हे तर जगाची समज, जगात घडणाऱ्या घडामोडीचं ज्ञान आणि भान आणि विवेकी विचारसरणी असणं देखील फार महत्त्वाचं आहे. आणि हे पुस्तक नेमकं तोच विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचं काम करत आहे. माझ्या स्वतःच्या जीवनाच्या प्रवासामध्ये एक गोष्ट मी अनुभवली आहे. ज्ञान म्हणजे केवळ माहिती नाही आहे, ती एक जबाबदारी पण असते. आणि हे पुस्तक विद्यार्थ्यांना फक्त उत्तरे शिकवत नाही आहे, त्यांना विचार करण्याचं एक धाडस, एक कॉन्फिडन्स देत आहे. दीपक सरांनी हे पुस्तक एका शिक्षकाच्या मनातून, विद्यार्थ्यांच्या नजरेतून आणि पालकांच्या आशेने लिहिलेलं आहे. माहितीची पुस्तके अनेक असतात हो, पण विचार घडवणारी पुस्तकं फार कमी असतात. आणि हे पुस्तक नेमकं तेच आहे. हे केवळ वाचायचं नाही आहे, हे अनुभवायचं आहे. अनुभवा, कदाचित यातूनच तुमचं पुढचं पाऊल या पुस्तकाच्या माध्यमातून पडू शकतं. नक्की वाचा हे पुस्तक. धन्यवाद.